तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. तर मित्रांनो, आपण काय म्हणतोय बघा की एकरी कापूस किती निघतो 35-30 क्विंटल असल्यावरती. तर मित्रांनो, असं काही नाही, आम्ही याचं काही खर्च वरचं काढलेलं नाही. तर मित्रांनो, आम्हाला एक एकरी समजा 8-9 क्विंटल निघतो कापूस, समजा जास्त काही निघत नाही. तर समजा एकरी 8-9 क्विंटल निघतो समजा आम्ही, तरी 30-35 बोंडा असले तर निघतो, नाही तर तसं निघत पण नाही. तर बघू शकतो तुम्ही, आता असं झालं आहे बघा, सरक्याला जर चांगलं पाता असलं समजा 35 कैऱ्या असल्या तर निघतो आमचा 10 क्विंटल, आणि 40 बोंड असले तर 10-11 क्विंटल सहज आम्ही असं हिशोब काढतो. समजा मोजल्यानंतर आम्ही डायरेक्ट मोजत नाही. तर बघू शकता तुम्ही, आता इथला कैऱ्या आलेला आहे बघा. आणि सांगू इच्छितो की मित्रांनो, काही काही कापसाला म्हणजे भर पडल्याच्या नंतर <clears throat> काही कापूस आवरात देतात, काही कपाशी 30 बोंड जर असले 35 तर खूप मोठ्या आवरात देतात. तर मग असं होता की बघू शकतात तुम्ही, आता आपल्या सरकील फक्त 30 नाही तर 35 कैऱ्या आलेला आहे. तर आम्हाला एकरी होतो समजा 9 क्विंटल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करून जा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कशी सरकीची सड झाली बघा, आणि हे बघू शकता तुम्ही आता काही फांद्या आणि थोडी सरकी दाटली पण आणि काही बोंडाची सड होत आहे बघा, तुम्ही बघून घ्या. आणि इकडं थोडंसं म्हणजे असं वाटतंय बघा की शेतामध्ये जी कपाशी आहे तिची पानं पण सडलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा. तर हे बघा, आणि थोडी दाटली पण आपली सरकी बघू शकतात. आणि हे बघा बोंड कसे सडलेले आहे, थोडेफार म्हणजे सडत चाललेले आहे. तर सांगू इच्छितो की थोडेफार थोडेफार बोंड सडतात आणि रोपटं पण पडलेलं आहे बघा पानावरती. तर मित्रांनो, आम्ही याच्यावरती आळायचं बुरशीनाशक औषध मारलं आहे, बघू शकतात तुम्ही. आज आणि <clears throat> काल मारलं आहे बघा, आणि आता आज थोडीशी बुरशीनाशक गेली आणि सरकी खूप चांगली दिसत आहे बघा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. मी नवीन शेतीचे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर बघू शकतात तुम्ही. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आता थोडा व्हिडिओला टाईम झाला बघा सोडण्याला, सकाळी 7:30 वाजता व्हिडिओ सोडतो आणि आज पावसानं पण उघडं दिलेले आहे. तर बघू शकतात आज मी रानात आलो आणि रानात आल्याच्या नंतर थोडं आपल्या कपाशीवर तर रोपटं पण पडले हे बघू शकतात. आणि कपाशी पिवळट पण आला, त्याच्यामुळे आम्ही एक औषध मारलं आहे बघा, बुरशीनाशक आणि आळायचं. तर थोडं झाडांना पण बुरशी आली होती, तर बघू शकतात तुम्ही. ते मारून झाल्यानंतर आता तुम्हाला मी माहिती देणार आहे की बघा आता आम्ही कोणतं काम करणार आहे ते संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा व्हिडिओ असा आहे आपला की आपण शेतामध्ये आलो आहे बघा. आणि शेतामध्ये आल्याच्या नंतर तर आपल्याला वाटते की बाबा आणि झाडाला जे मित्रांनो आहे का की जे झाडाची वाढ थोडी थांबवली आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे सुतळी बांधली बघा आणि सुतळी बांधल्यानंतर आमची झाडं थोडे थांबले आणि त्याला थांबल्याच नंतर थोडा लाग जास्त लागतो मित्रांनो. तर कपाशी माझ्या डोक्याच्या वरून गेली, समजा माझ्या डोक्याच्या वरून गेली, बघू शकता तुम्ही. आणि मला दिसत पण नाही आता. तर दिसत नंतर तर थोडे बोंडाची पण कापूस पण फुटत आहे आणि पित्तरपाट पण लागला आहे. तर मित्रांनो सांगू इच्छितो की हलक्या जमिनीचा आणि भाऱ्या जमिनीचा शोध पाहू आपण कसं आहे. तर तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ संपूर्ण वॉच करा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आता शेतात पण आलो.